तर welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर ब दोन तीन दिवस झाले आपण व्हिडिओ नाही अपलोड केला, म्हणजे मी व्हिडिओ नाही अपलोड केला माझी तब्येत ठीक नसल्यामुळे. तर आजपासून पुन्हा एकदा आपले व्हिडिओ रेग्युलर हे पडत राहतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे G N M third year. आता G N M third year तुम्ही पाहू शकता इथं G N M third year आणि ए एन एम सेकंड इयरसाठी मिडवायफरीसाठी खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. मी तुम्हाला I am P question इथं सांगणार आहे की जे पेपर व पेपरमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत आणि कोणकोणते युनिट पेपरमध्ये हे येतात ते आपण आज या ठिकाणी महत्त्वाचे युनिट मी तुम्हाला सांगणार आहे की ते खूप पेपर वेळा पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेले आहेत. तर तुम्हाला काही याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील बाकी विषय विषयाचे ते पण तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला काही अडचणी येत असतील बाकी विषयामध्ये की तुम्हाला कोणता क्वेश्चन पेपरचा समजला नसेल ते ते सुद्धा मला कमेंट करून विचारू शकता. तर आता G N M third year आणि एन एमसाठी खूप महत्त्वाचे जे चॅप्टर आहेत की ते खूप वेळा येऊन गेले आहेत. तर पहिला चॅप्टर आहे अस्थि क अस्थि कटीर. हे पहिले युनिट आहे अस्थि कटीरचं. तुम्ही पाहू शकता अनुक्रम अनुक्रमणिका. त्याच्यामध्ये अस्थि कटीर जी आहे त्याच्यात त्याच्यामध्ये अस्थि कटीरचे सर्वप्रथम काय येते तुम्हाला अस्थि कटीर, स्त्री कटीर याच्या येतात संज्ञा म्हणजेच व्याख्या. आता ही तुम्हाला महत्त्वाची खूप महत्त्वाची आहे त्याच्या अस्थिकटीरच्या व्याख्या. नंतर आहे स्त्री कटीर व कटीराचे सांधे आणि त्याचा व्यास येतो. तर हा पूर्ण क्वेश्चन पंधरा मार्क्सचा आहे या ठिकाणी. स्त्री कटीर, कटीराचे सांधे आणि कटीराचा व्यास, त्याच्यामध्ये त्याचे जे डायमीटर डायमीटर व्यास व लिगामेंट्स हे सर्व याच्यामध्ये याच्या स्त्री कटीरमध्ये येते. आणि ध्येय व उद्देश हे पाच पाच मार्क्ससाठी किंवा थोडक्यात टिपा लिहामध्ये सुद्धा येणार येऊ शकते. त्याच्यानंतर पु पुरुष जननसंस्था. आता पुरुष जननसंस्था याचे काय येतात तुम्हाला वृषणकोश ग्रंथी याची काय येते रचना व कार्य. याची काय येते तुम्हाला रचना आणि कार्य. पुन्हा एकदा रिपीट करते. तर ही तुम्हाला पंधरा मार्क्ससाठी हा क्वेश्चन पेपरमध्ये येतो. त्याच्यानंतर आहे स्त्रीजनन संस्था. आता स्त्री जनन संस्थामध्ये जे स्त्री जनन इंद्रिय, आता स्त्रियांचे जे जनन इंद्रिय आहेत ते ते येतात. आणि त्याच्यानंतर आंतरबीजवाहिन्या, जे काही आतमधील बीजवाहिन्या आहेत ते बीजवाहिन्या व रजरक्तपिंड याची काय येतात रचना आणि कार्य व स्तनाग्राचे प्रकार. हा पाच मार्क्ससाठी येतात स्तनाग्राचे प्रकार पाच मार्क्ससाठी. त्याच्यानंतर आहे मासिक पाळीचे चक्र. आता मासिक पाळीचं चक्र जे आहे हे युनिट जे आहे तुम्हाला हे पूर्णही येऊ शकते किंवा याच्यामध्ये तुम्हाला एक पंधरा मार्कचा क्वेश्चन येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन प्रश्न येतात, जसे की मासिक पाळीचे चक्र, त्याच्यानंतर मेनोपॉज, स्त्रीबीज फलन होणे व फलित बीजांचे रुजणे, असे याच्यामध्ये तीन क्वेश्चन येतात. तर जे काही पेपरमध्ये तुम्हाला खूप सोपे सोपे प्रश्न येतात, जसे की खूप म तुमच्यासाठी कठीण असे प्रश्न येत नाही. तर कधीही अभ्यास करायचा असला तर अनुक्रमणिका पाहूनच अभ्यास करायचा, की पेपरमध्ये तुम्हीसुद्धा पाहू शकता की खूप वेळा पेपरमध्ये सोपे सोपे प्रश्न येतात की ते तुम्ही लगेच सोडवू शकता. तर याच्यामध्ये ते मासिक पाळी, मासिक पाळीचे चक्र, नंतर आहे स्त्रीबीज व स्त्रीबीज फलन होणे आणि ते फलित बीज रुजणे, हे एवढं मासिक पाळीमध्ये येते. त्याच्यानंतर आहे भ्रूणशास्त्र. भ्रूणशास्त्रामध्ये येते बी बीज फलित होणे व त्याची क्रिया व वाढ व एम्ब्रियो प्लॅटेंटाचे एक परिवर्तन हे याच्यामध्ये येते. भ्रूणशास्त्र म्हणजे बीज फलित होणे व त्याची क्रिया वाढ हे याच्यामध्ये येते. त्याच्यानंतर आहे गर्भाचे रक्त व रक्तसंस्थेची निर्मिती, जसे की वार प्लासेंटा, याच्यामध्ये येते रचना व पूर्ण झालेली वाढ म्हणजेच रचना, प्लॅसेंटिकल सर्क्युलेशन जे काही असते, प्लॅसेंटाचं वाढ कशा प्रकारे होते, त्याची रचना, अस्वाभाविक प्लासेंटा व पूर्ण प्लासेंटा हे सर्व याच्यामध्ये गर्भाच्या संस्थेची निर्मितीमध्ये येते. त्याच्यानंतर आहे गर्भाची पिशवी म्हणजेच गर्भोदक. आता याच्यामध्ये येते गर्भाचे म्हणजे गर्भोदक प्रमाण व त्याचे गुणधर्म. गर्भाच्या पिशवीमध्ये येते गर्भोदकचे प्रमाण आणि गुणधर्म. इथपर्यंत झाले. त्याच्यानंतर आहे युनिट आठ, गर्भाची वाढ. गर्भाची वाढ कशा प्रकारे होते हा पूर्ण चॅप्टर तुम्हाला पेपरमध्ये येते. आता गर्भाची वाढ व तक्ता, गर्भरक्त परिभ्रम परिभ्रमण बाळ व जन्मल्याबरोबर रक्त परिभ्रमण होणारे बदल. हे जे गर्भाची यु वाढ आहे, हे युनिट तुम्हाला पूर्ण येते आणि फार सोपी युनिट आहे. तुम्ही हे पे हा प्रश्न जर आला गर्भाची वाढ व तक्ता, तर तुम्ही याच्यावर लगेच हा क्वेश्चन सोडवू शकता. त्याच्या त्याच्यानंतर आहे गर्भमस्तक. आता गर्भमस्तक म्हणजे शिवण्या. आता शिवण्याचं काय उद्देश व मस्तकाची हाडे, गर्भाचे शिवण्या व मस्तकाची हाडे आणि एंगेजमेंट ऑफ the head आणि पाहण्याची पद्धत. आता एंगेजमेंट जे हेड असते ते पाहण्याची पद्धत तुम्हाला येते, फक्त एवढंच येते याच्यामध्ये. एंगेजमेंट ऑफ the head हे पाहण्याची पद्धत पाच मार्क्ससाठी पाच मार्क्ससाठी येते. त्याच्यानंतर आहे गर गरोदरपणातील स्वाभाविक बदल. आता गरोदरपणातील जे स्वाभाविक बदल आहे दहावं युनिट, हे सुद्धा पूर्ण येते. पंधरा पंधरा मार्क्सचा क्वेश्चन येतो. आता पहिलं म्हणजे जननसंस्थेतील गर्भाची वाढ, तसेच गर्भाची वाढ हे सुद्धा येते. आता या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये म्हणजे सहाव्या युनिटमध्ये आपण बघितलं गर्भाची पिशवी व गर्भा गर्भा गर्भोदक याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज न होता व्यवस्थितरित्या पेपर सोडवू शकता. त्याच्यानंतर आहे जननमार्ग व स्तनातील बदल. आता स्तनातील बदल म्हणजे याच्या खूप सोपी सोपी युनिट आहेत जे की तुम्हाला खूप सोपी जातील अभ्यास करण्यासाठी. जर जे मी तुम्हाला सांगते खूप मह म्हणजे I M P I M P question, त्याच्यावर तुम्ही लक्षपूर्वक स्टडी करा. आणि जर पेपरमध्ये याच्या व्यतिरिक्त सहजासहजी येत नाहीत आणि हे क्वेश्चन जे आहेत हे खूप वेळा येऊन गेलेले आहेत पेपरमध्ये. तुम्ही पाहू शकता मी मागच्या व्हिडिओमध्ये खूप वेळा आपले क्वेश्चन पेपर टाकलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे क्वेश्चन खूप वेळा येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर गरोदर गरोदरपणातील चिन्ह लक्षणे हे सुद्धा येतात. त्याचे एक चिन्ह लक्षणे म्हणजे सूचक चिन्ह लक्षणे, स्वभाव चिन्ह लक्षणे हे निश्चित करण्यासाठी तुम्ही विशेष तपासण्या कोणत्या करतात, गरोदरपणातले विशेष तपासण्या हे सुद्धा येते. गरोदरपणातले विशेष तपासण्या, आता तीन प्रकारच्या तपासण्या तपासण्या असतात ते याच्यामध्ये येतात. नेक्स्ट आहे बारावं युनिट, गर्भाचा गर्भाशय व कटिरांशी संबंध. आता गर्भाचा व गर्भाशयाची कटिरांशी जो संबंध आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये येते. त्याची डायमे डायनमीटर व स्थिती पोझिशन याच्यामध्ये येते याची पोझिशन, गर्भाची पोझिशन. नेक्स्ट आहे गर्भाची काळजी, प्रसवपूर्व जतन व अँटीनेटल केअर हे सुद्धा युनिट I am P आहे.
आता हे जे मी या युनिटला I M P I M P केले, हे तुम्हाला पंधरा पंधरा मार्क्ससाठी याच्यामध्ये क्वेश्चन येतात आणि जे मी I am P केले नाही ते पाच पाच मार्क्ससाठी तुम्हाला पेपरमध्ये येतात. तर तुम्ही पाहू शकता, एकदा याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. तर गर्भाची काळजी कशा प्रकारे काय कर कशा प्रकारे करायची ते सर्व तेराव्या युनिटमध्ये येते. जसे की त्याचे उद्देश, ध्येय, माहिती सर्वसाधारण, कौटुंबिक, सामाजिक, वैद्यकीय, प्रतु प्रस्तुतीचे आगामी तास, तारीख काढण्याची पद्धत, हे सर्व गर्भाची काळजीपूर्वक अँटीनेटल केअरमध्ये येते पंधरा मार्क्ससाठी. तर हे झालं आपलं I M P I M P प्रश्न जे पेपरमध्ये तुम्हाला सतत विचारण्यात येतात ते. तर याच्यामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही विचारू शकता. याच्यामध्ये तुम्ही सुद्धा पाहू शकता. तुम्हाला याच्यामध्ये को कोणत्याही प्रश्नावरती जर क काही विचारण्यात असेल तर तुम्ही विचारू शकता. तसेच मी इथपर्यंत तुम्हाला शिकवलेले आहेत, आपले इथपर्यंत लाईव्ह क्लासेस झालेले आहेत, आपण हँडरायटिंग नोटसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत पूर्ण एक्सप्लेन करून, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथपर्यंत I am P हे दिले आहेत. तर याच्यानंतर आहे आपली गर्भतपासणी. तर गर्भतपासणी युनिट चौदा, तर इथपर्यंत इथपासून आपलं शिकवलेलं हे राहिलेलं आहे. तर याच्यानंतर आपण हे लगेच स्टार्ट करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये गर्भतपास. तर तेराव्या युनिटपर्यंत आपले पूर्ण क्लास हे झालेले आहेत आणि याच्यावरती हँडरायटिंग नोटसुद्धा मी एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत. तर याच्यानंतरचे क्लाससुद्धा असेच अटेंड करत राहा आणि याच्यामध्ये काही अडचणी येत असल्यास लगेच कमेंट करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपले पूर्ण हँडरायटिंग नोट्स आणि काही त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी बदल करायचा असेल तर ते तुम्ही तुम ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. आणि इथपर्यंत ज्यांनी क्लास अटेंड केले नाहीत तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन याचे सर्व नोट्स घेऊ शकता. व्हिडिओ पाहून तुम्हाला मी पूर्णपणे माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भारती नर्सिंग क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईव्ह क्लास जर तुम्हाला याच्या पुढचे लाईव्ह क्लास अटेंड करण्याचे असतील आपल्या मिडवायफरीची. तर आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही लाईव्ह क्लास अटेंड करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ब्ला बाय. आणि चॅनलला लगेच जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्लासची नोटिफिकेशनही मिळेल. तर thank you.